पेण तालुक्यातील मुंबई गोवा हायवे जवळील तरणखोप येथील लक्ष्मी हॉटेलच्या बाजूला असलेल्या यशोधन घरत व संतोष घरत यांच्या पेंढ्याच्या गोदामाला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. गुरुवारी दुपारच्या वेळेस ही घटना घडली असून यावेळेस गोदाम लाखो रुपयांच्या पेंढ्यांनी भरलेला असल्याने लागलेल्या या आगीने रौद्ररूप धारण केलं. पेण नगरपालिका अग्निशमन दल व जे एस डब्ल्यू कंपनीचे अग्निशमन दल यांच्या शर्थीच्या प्रयत्नाने ही आग आटोक्यात आणण्यात आली आहे. त्यामुळे इतरत्र आग लागण्याचा धोका कमी होऊन मोठा अनर्थ टळलाय. या लागलेल्या आगीमध्ये गोदामातील जवळजवळ बारा लाख रुपयांचा पेंढा हा जळून खाक झालाय. तर रहिवाशी व माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील यांनी शासनाकडे नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी देखील केली आहे.
आगीची माहिती आमचा पुतण्या मोहन मोतीराम पाटील यांच्याकडनं मिळाली आणि तात्काळ तो इतक्या घाबरलेल्या अवस्थेमध्ये होता की त्याला बोलताही येत नव्हतं. आणि माझ्या लक्षात आलं की संतोष अर्जुन घरत यांच्याच पेंढ्याच्या गोडाऊनला ही आग लागलेली आहे. आणि मग म्हणून तात्काळ मी पोलीस स्टेशनमध्ये फोन केला, त्यानंतर ललित शेटांना फोन केला, त्यानंतर जे एस डब्ल्यूमध्ये फोन केला. जे एस डब्ल्यूचे बंब उपलब्ध उपलब्ध व्हावेत म्हणून योगेश भाईंना आमच्या फोन केला, आमच्या दोन्ही सरपंचांना फोन केले. इव्हन पत्रकार संतोष पाटील यांना देखील मी फोनवरनं सांगितलं की तात्काळ इथे पाण्याचे बंब उपलब्ध व्हावेत, कारण आगीचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणावर होतं, विस्तव एवढ्या मोठ्या प्रमाणावर भडकत होती की ती नियंत्रणात आणणं आवश्यक होतं. तरीही मला माझ्या माहितीप्रमाणे ललित शेट्टी यांनी तात्काळ इथे प्रथम अगदी जितकं निकडीनं होईल तितकं तातडीनं होईल तितकं लवकर बंब इथे पाठवून दिला आणि आग विझवण्याचा प्रयत्न कसोशीनं नगरपालिकेच्या फायर ब्रिगेडच्या लोकांनी कसोशीनं केलेले आहेत. त्याचबरोबर जे एस डब्ल्यू कंपनीनं सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं तात्काळ येथे बंब पाठवून दिलेले आहेत आणि त्यांनी देखील आग विझवण्याचा प्रयत्न प्रामुख्याने केले आहेत. विशेष करून संतोष अर्जुन घरत यांचा पेंढ्याचा व्यवसाय गेल्या अनेक वर्षांपासून मी बघतो, मला वाटते चाळीस पंचेचाळीस वर्षांपासून इथे व्यवसाय करतात आणि मोठ्या प्रमाणावर पेंढ्याचा साठा करून तो गुजरात ठिकाणी विकला विकायला नेला जातो. आज मितीस मला वाटते पंधराशे ते अठराशे पेंढ्याच्या गड्ड्या इथे या आगीमध्ये भस्मसात झालेल्या आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे पंधरा ते अठरा वीस लाखाचं नुकसान इथे त्यांचं झालेलं आहे. तर मी माझं शासनाला अशी मागणी असेल की शासनानं या गरीब कष्टाळू शेतकऱ्याला आणि ह्या पेंढ्याच्या व्यापाऱ्यांना आर्थिक मदत होईल अशा पद्धतीनं त्यांना मदत करावी, आर्थिक मदत करावी आणि त्यांना या अडचणीतून बाहेर काढावं, यांना या मोठ्या झालेल्या नुकसानीतून थोडंसं दिलासा मिळेल असे प्रयत्न करावेत अशी मी अर्जुन महसूल खात्याकडे विनंती आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.